रविवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी परशुराम साईखेडकर नाट्यगृह नाशिक महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना नाशिक विभाग आयोजित शिक्षण तपस्वी पुरस्कार वितरण समारंभ रविवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी परशुराम साईखेडकर नाट्यगृह नाशिक इथं संपन्न झाला. या पुरस्कार वितरण सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी शिक्षक आमदार तथा महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे राज्याध्यक्ष ज मो अभ्यंकर हे होते. यावेळी व्यासपीठावर महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण संचालक भालचंद्र देसले, महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळ नाशिक विभागाचे सहसचिव मच्छिंद्र कदम, शिवसेना उबाठा नाशिक जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना नाशिक विभागाचे अध्यक्ष संजय चव्हाण, महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना मुंबई विभागाचे अध्यक्ष अजित चव्हाण, नाशिक पॅरेंट्स असोसिएशनचे अध्यक्ष निलेश साळुंके, भारतीय कामगार सेना नाशिक सहचिटणीस नितीन विखार आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाच्या प्रारंभी समता प्रतिष्ठान संचलित मायबोली कर्णबधीर विद्यालयाच्या पंचवीस मूकबधीर विद्यार्थ्यांनी खरा तो एकची धर्म तसंच गर्जा महाराष्ट्र माझा या गीतांवर आधारित समूह नृत्य सादर केला. पारितोषिक वितरणाचं प्रास्ताविक शिक्षक सेनेचे अध्यक्ष संजय चव्हाण यांनी केलं. नाशिक विभागातील पाच जिल्ह्यांमधील एकूण शिक्षण क्षेत्रात मोलाची कामगिरी बजावणाऱ्या पंचवीस कर्तृत्ववान व्यक्तींचा शिक्षण तपस्वी पुरस्कारानं गौरव करण्यात आला.
यापुढचे पुरस्कार्थी आहेत Amol Ahire sir.
Madam madam
Shri Amol Ahire sir आलेले आहेत का? अमोल आहिरे सर.
माहिती आहे.
यापुढचा पुरस्कार आहे पत्रकारिता या क्षेत्रातून श्री उमेश माणिकराव देशमुख यांना हा पुरस्कार प्रदान केला जातो. देशमुख सर हे कार्यरत आहेत.
समोर समोर सर सर समोर बघा.
अमोल आहिरे सर यांचा कारभार त्यांनी उघडकीस आणलेला.
उमेश देशमुख यांचा सन्मान व्यासपीठावरील सन्माननीय अतिथी करत आहे. आपण जोरदार टाळ्या वाजून त्यांचं अभिनंदन या निमित्ताने करावं. विष्णू मगर सरांचा इथे सन्मान शिक्षण तपस्वी पुरस्कार देऊन केला जातोय. आपल्या टाळ्या कमी झाल्या नाही पाहिजेत, कृपया. पुरस्कार देऊन सन्मान करत आहेत. यापुढचा पुरस्कार आहे ऐश्वर्य पाटेकर यांना. ऐश्वर्य पाटेकर हे विशेष म्हणजे सरांची नाट्य क्षेत्रामध्ये सुद्धा प्रचंड आवड आहे. सध्या अत्यंत गाजत असलेले तो राजहंस एक या नाटकामध्ये शहाणे यांचाही सत्कार आपल्या आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अतिथी करतायत. यानंतरचे पुढचे पुरस्कार्थी आहेत हंसराज मधुकर देसाई. तालुक्यातले करंजगाव इथे सर शिक्षक आहेत हंसराज देसाई. कृपया मान्यवरांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं अभिनंदन करायचं आहे. यापुढचा पुरस्कार सेवी शिक्षिका म्हणून त्यांचा लौकिक आहे. आपल्या नाशिकच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल मॅडम यांच्या हस्तेही मॅडमला पुरस्कार प्रदान केलेला आहे. आहे इतरांना वाचता वाचता ते स्वतः वाचक झालेले आहेत. अनेक पुस्तकं त्यांनी लिहिलेले आहेत. अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी पुस्तकं भेट सुद्धा दिलेले आहेत स्वखर्चाने. वैशाली भांबरे मॅडम यांचाही सत्कार नितीनजी सर करत आहेत. यापुढचा यापुढचे पुरस्कार आहेत मिलन वसंतराव पाटील सर आहेत. मिलिंद विठ्ठल पाटील, मिलिंद प्रवीण व्यवहारे या सरांच्या भगिनी पुरस्कार स्वीकारण्यासाठी उपस्थित आहेत. कृपया मी त्यांना विनंती करतो की आपण मंचावरती उपस्थित राहा. हा एक माणूस अत्यंत वाघासारखं काम करणारा पुरस्कारर्थी आहेत श्रीनिवास मुरकुटे, त्यांचे सहकारी बद्रीनाथ रायते उपस्थित आहेत. स्काउटिंग उपस्थित आहेत. आणि उपस्थित मान्यवर तसंच इतर मान्यवरांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आजचे सर्व जे पुरस्कार प्राप्ती पुरस्कार प्राप्त
या पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी नाशिक विभागातील अनेक मान्यवर व्यक्तींनी पुरस्कार सोहळ्याला हजेरी लावली. शिक्षण तपस्वी पुरस्कार वितरण समारंभाचे संपूर्ण आयोजन नाशिक विभागाचे महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे अध्यक्ष प्राचार्य संजय चव्हाण यांनी केलं, तर मधुकर वाघ यांनी उपस्थितांचे आभार मानले.
तिचं मन डोंगरात, तिला दिलं शहरात, आता गच्चीवर जाते, दूर डोंगर न्याहाळते, त्याचा आठव येऊन येतो हुंदका दाटून. त्याला हात जोडताना दोन आसवे ढाळली, डोंगराव भरली.
प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक सुद्धा या संपूर्ण.
महाराष्ट्र विद्या प्रसारक मंडळ संस्थेचे सर्व.
आज या ठिकाणी नाशिक विभागातील शिक्षकांचा सत्कार शिक्षक सेनेच्या वतीने आयोजित केलेला होता. त्याच्याकरता ज्या शिक्षकांची या ठिकाणी निवड करण्यात आली ती अतिशय काळजीपूर्वक निवड करण्यात आली होती. गुणवत्तेचा सन्मान अशा प्रकारचं उद्दिष्ट ठेवून या ठिकाणी शिक्षक सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी विशेषतः संजय चव्हाण यांनी यामध्ये पुढाकार घेऊन ज्या पद्धतीने शिक्षकांचा या ठिकाणी सन्मान घडवून आणलेला आहे तो अत्यंत कौतुकास्पद अशा प्रकारचा सोहळा आज या ठिकाणी संपन्न झाला, त्याबद्दल मी अत्यंत समाधानी आहे.
सर, अध्यक्षीय भाषणात आपण जे मुद्दे अधोरेखित केले ते एक थोडक्यात फक्त सांगा.
काय कुठल्या
म्हणजे तुम्ही तुम्ही मुद्दे महत्त्वाचे, त्यातले महत्त्वाचे मुख्य मुद्दे फक्त एकदा स्पष्ट करा.
महत्त्वाचे मुद्दे आता त्याच्यामध्ये मी फक्त दोन मुद्द्यावरच बोललो. अनेक प्रश्न हे शिक्षण विभागामध्ये आज निर्माण झालेले आहेत. त्यामध्ये सगळ्यात कळीचा मुद्दा आणि प्रत्येकाला आपल्या भवितव्याविषयी चिंता निर्माण करणारा जो विषय आहे तो जुनी पेन्शन योजनेच्या संदर्भातला आहे. नवीन पेन्शन योजना जी राज्य शासनाने आणि केंद्राच्या आदेशावरून जी सुरू केलेली आहे त्याच्यामुळे सगळे शिक्षक हे सचिंत आहेत. त्यामुळे राज्य शासनाच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये या विषयाच्या संदर्भात दडपण आहे. आतापर्यंत जेवढे काही मोर्चे निघाले, आंदोलनं झाली, ती या विषयाच्या संदर्भात जी झाली ती अभूतपूर्व अशा प्रकारची होती.
शिक्षण तपस्वी पुरस्काराच्या निमित्तानं आज मान्य आमचे मार्गदर्शक आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली शिक्षक सेना राज्यभर काम करते आहे असे सन्माननीय आमदार जमू अभ्यंकर साहेब या ठिकाणी आले. विभागातल्या पंचवीस लोकांना त्यांनी त्यांच्या शुभ हस्ते पुरस्कार प्रदान केला. त्यामुळं शिक्षकांना खूप प्रेरणा मिळाली आणि त्यांनी आमच्या पाठीवरती जी शाबासकीची थाप मारली त्यामुळं आम्हाला अजून जास्त आमच्या सर्व टीमला, समोर जरी मी एकटा दिसत असलो परंतु साधारणपणे सदोतीस लोकांची टीम ही गेल्या आठ दिवसापासून या सगळ्या कार्यक्रमासाठी काम करत होती. त्या सगळ्यांचं हे श्रेय आहे. मी साहेबांना मनापासून धन्यवाद देतो आणि राज्य पातळीवरती या पद्धतीची निवड समिती करण्याच्या संदर्भामध्ये आणि उत्कृष्ट काम करणाऱ्या चांगल्या शिक्षकांना पुरस्कार देण्याच्या संदर्भामध्ये साहेबांनी जे सुतोवाच केलेलं आहे ते भविष्यामध्ये नक्कीच आपल्याला जर शासनाने नाही केलं तर सर शिक्षक सेनेला हे करावं लागेल असं मला वाटतं. आणि म्हणून त्या पद्धतीनं राज्य पातळीवरच्या पुरस्काराचं आयोजनही मुंबईला करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही प्रयत्नशील आहोत. आपण सगळे सगळे शिक्षण तपस्वी जे तळागाळातले, आदिवासी भागातले, जिल्हा परिषद, महानगरपालिका, उच्च माध्यमिक, माध्यमिक सगळ्या विभागातले जे शिक्षक इथं आले होते त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो पुढील वाटचालीसाठी आणि तुम्ही सगळ्यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल धन्यवाद देतो. साहेबांचे आभार मानतो. सर्व माझे पत्रकार मित्र आणि सर्व मीडियावाल्यांनाही धन्यवाद देतो.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ऋषिकेश जाधव यांनी केलं. संजय हिरे, अर्वाचीन महाराष्ट्र, नाशिक.